नमस्कार. अभ्यासपूर्ण भाषणासाठी काय करावे? तुमचं भाषण हे अधिक अभ्यासपूर्ण वाटावं यासाठी नेमकं काय करावे? बरेच लोक विचारतात, सर अभ्यासपूर्ण भाषण वाटावं यासाठी काय केलं पाहिजे? अभ्यासच केला पाहिजे. म्हणजे अभ्यासपूर्ण भाषण वाटावं यासाठी अभ्यासच केला पाहिजे. पण ते भाषणात अभ्यास कसा आला पाहिजे? म्हणजे अभ्यासपूर्ण भाषण वाटण्यासाठी अभ्यास केला पाहिजे मान्य आहे, पण अभ्यास करूनही, वाचन करूनही भाषणात येत नाही, असं बऱ्याच लोकांची अडचण आहे की ते भाषणामध्ये काही येत नाही. तर अभ्यासपूर्ण भाषण आणि अभ्यासाशिवायचं भाषण हे लगेच ओळखायला येतं आणि याचा फरक लगेच कळतो. म्हणजे बोलणारे लोक तर सगळेच आहे, बोलणारा प्रत्येकजण वक्ता नसतो, बोलणारा प्रत्येकजणच वक्ता नसतो, पण वक्ता चांगलं बोलत असतो. भाषण करणारा वक्ता असतोच असं अजिबात नाही, पण वक्ता चांगलं भाषण करू शकतो. भाषण करणारा वक्ता, भाषण करणारा प्रत्येक जण वक्ता नसतो, पण प्रत्येक वक्ता भाषण करत असतो. मग वक्ता वेगळं, वक्त्यानं भाषण करणं वेगळं आणि बाकीच्या लोकांनी भाषण करणं वेगळं. भाषण करायला तर कोणीही करेल, 5 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं, 4 मिनटं, 10 मिनटं. माईकवर बोलणे म्हणजे भाषण. मग अनेक वक्ते मानधन घेऊन भाषण करतात, ते प्रोफेशनली वक्ते पैसे घेऊन व्याख्यानं करतात, प्रवचन करतात आणि कीर्तनही करतात, ते वक्तेच आहेत. मग हे लोक यांना पैसे द्यायला लागले ते कुठल्या कारणानं? त्यांचं जे बोलणं आहे ते अभ्यासपूर्ण आहे, त्या बोलण्याच्या पाठीमागं अभ्यास लपलेला आहे, अभ्यास दडलेला आहे आणि त्या बोलण्याच्या अगोदर त्यांनी काय बोलावं याचा सखोल अभ्यास केलेला आहे. मग तुम्हालाही अभ्यासपूर्ण बोलायचं असेल तर बोलण्यापूर्वी तुमचा ज्या विषयावर बोलायचं आहे त्या विषयाचा सखोल अभ्यास केला पाहिजे. त्याच विषयाच्या संदर्भात वाचन केलं पाहिजे, त्या विषयाच्या संदर्भात माहिती मिळवली पाहिजे, त्या विषयाच्या संदर्भात चर्चा केली पाहिजे, म्हणजे तो विषय स्ट्रॉंग होईल, म्हणजे त्यामधली तुम्हाला डीप माहिती मिळेल. आत्ताचं जग हे फास्ट आहे, तुम्हाला सगळी माहिती एका क्लिकवर मिळून जाते. मोबाईलवर तुम्ही गुगलला विचारलं तर लगेच तुम्हाला माहिती गुगल प्रोव्हाइड करतं. म्हणजे माहिती मिळवणं अवघड नाही. मग मिळवलेल्या माहितीची मांडणी करणं, मिळवलेल्या माहितीचे मुद्दे काढणं, त्यामध्ये अगोदर कोणते मुद्दे घेऊ, भाषणाच्या मधोमध कोणते मुद्दे घेऊ, कोणत्या मुद्द्याच्या मध्ये उपमुद्दे घेतले पाहिजेत आणि कोणत्या उपमुद्द्यामध्ये दृष्टांत किंवा उदाहरणं दिले पाहिजेत, कुठं चारोळ्या घेतल्या पाहिजे, याची सगळी मांडणी करणं म्हणजेच भाषणाची थोडक्यात तयारी करणं. पण ही तयारी तुमच्या वाचनावर अवलंबून असते. वाचन, वाचनातून मिळालेली माहिती. म्हणूनच मी म्हणत असतो, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा, मग ते भाषण अभ्यासपूर्ण होईल. माहिती मिळवणं, मुद्दे काढणं, मांडणी करणं, सराव करणं, मग भाषण करणं. आपण ही कुठलीच गोष्ट करत नाही, थेट भाषण करतो. आपण ना माहिती मिळवतोय, ना माहितीची मांडणी करतोय, ना मुद्दे काढतोय, ना मुद्द्यातले उपमुद्दे काढतोय, ना दृष्टांत घ्यायचा विचार करतोय, ना चारोळ्या घेतोय, ना सुरुवात, काहीच करत नाही. आणि काहीच न केल्याने परिणामी तुम्हाला चांगलं म्हणजेच अभ्यासपूर्ण भाषण जमत नाही. अभ्यासपूर्ण भाषण जमण्यासाठी फक्त अभ्यासच करावा लागतो असंही नाही. केलेल्या अभ्यासाची किंवा केलेल्या अभ्यासातून मिळवलेल्या माहितीची मांडणी करणं, मांडणीतून मुद्दे, मुद्द्यातून उपमुद्दे, हे सगळं कुठं काय घ्यायचंय याचं प्लॅनिंग करणं आणि प्लॅनिंग नंतर भाषण करणं, मग ते अभ्यासपूर्ण होईल. अभ्यास तर बरेच लोक करतात, बऱ्याच लोकांकडं प्रचंड ग्रंथ आहेत, प्रचंड वाचन आहे, पण असे काही लोक आहेत वाचन भरपूर आहे पण ते अभ्यासातून, ते बोलण्यातून अभ्यास येत नाही. तर काही वाचलेलं जशाला तसं बोलण्यातून यावं हा मानस नसतोच मुळी भाषणाचा. भाषण त्याला म्हणायचंही नाही, ते पाठांतर झालं. आपलं डोकं हे काही पाण्याच्या टाकीसारखं नाही, कुठून तरी आणायचं, त्या टाकीत पाणी टाकायचं, नळा वाटं लोकांना द्यायचं. तसं हे डोकं काही पाण्याच्या टाकीसारखं नाही, कुठून तरी पुस्तकातून काहीतरी मस्तकात टाकायचं, मस्तकातून तोंडा वाटं, पुस्तकातलं मस्तकातून मस्तकातलं तोंडा वाटून बाहेर लोकांना देणं हे आपलं नॉलेज नसतं, याला अभ्यास नाही म्हणायचं. मिळालेल्या पुस्तकातून, मिळालेल्या पुस्तकाच्या नॉलेजमधून मिळालेल्या ज्ञानाच्या झऱ्यामधून तुमच्या स्वतःच्या ज्ञानाला टच करणे म्हणजे मिळालेल्या झऱ्यामधून ज्ञानाच्या तुमचे स्वतःचे झरे रिकामे करणं. स्वतःचे झरे एकदा रिकामे झाले मग सुचायला लागतं, मग तुम्ही बोलायला लागता. वाचन हे तुमच्या कल्पनेचा कल्पना विस्तार करतं. वाचनानं तुमची प्रगल्भता वाढते, शब्दसाठा वाढतो, विषय सुचतो, कंटेंट मिळतो बोलण्यासाठी आणि ज्ञानाचा आवाका वाढतो आणि त्यानं तुमच्या व्यक्तिमत्वातही प्रभाव जाणवून येतो आणि एक प्रचंड आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतो वाचनाचा. म्हणजे विद्या विनय न शोभते, विद्येशिवाय माणूस शोभून दिसत नाही. कपड्यानं वरवरच्या शृंगारानं माणूस वरून थोडासा दिसायला सुंदर दिसेल, पण त्याच्या आतली सुंदरता वाढवायची असेल तर वाचन केलं पाहिजे. केलेलं वाचन मननाच्या माध्यमातून आणि चिंतनाच्या माध्यमातून स्वतःमध्ये खोलवर उतरवलं पाहिजे. म्हणजे अभ्यासाचा आवाका वाढत वाढत जाईल आणि तुम्ही केलेल्या अभ्यासाचा फायदा प्रत्यक्ष तुम्हाला आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला होईल आणि मग परिणामी तुमच्या बोलण्यातून, तुमच्या प्रेझेंटेशनमधून तसं काही वाचन आपोआप दिसायला लागेल की याचा अभ्यास आहे. मग कळेल की हा बोलताना मात्र अभ्यासपूर्ण बोलतोय. अभ्यासाशिवाय बोलणं आणि अभ्यासपूर्ण बोलणं या दोन वक्त्यांमधली भाषणं लोकांना फार मोठी तफावत दिसते. तुम्ही किती ज्ञानी आहात हे लोकांना लगेच कळतं. श्रोता कितीही अज्ञानी असला तरी बोलणारा किती ज्ञानी आहे हे श्रोत्यांना चांगलं कळतं. म्हणून व्याख्याते, कीर्तनकार, प्रवचनकार आणि भाषणं करणारी मंडळी यांनी भाषणाचा, व्याख्यानाचा, कीर्तनाचा, प्रवचनाचा अभ्यास करून बोललं पाहिजे. अभ्यास करून जर बोललात, विषयाशी संबंधित जर बोललात तर तुम्ही अभ्यासू वक्ते आहात आणि विषय सोडून फक्त वेळ मारून नेण्यासाठी बोललात तर तुम्ही अगदी अभ्यासाशिवाय बोलताय, तुमच्यात काही नाही आहे, फक्त वेळ मारून नेताय हे लोकांच्या लक्षात येतं. लक्षात ठेवा, श्रोता हा खूप कसलेला आहे. तो जरी स्वतः प्रचंड अभ्यासू नसला तरी समोरच्यामध्ये किती अभ्यास आहे हे ओळखणे इतका त्याचा अभ्यास चांगला झालेला असतो. आणि म्हणून श्रोत्याला जिंकायचं असेल स्वतःलाही जिंकायचं असेल तर अभ्यासपूर्ण बोला. अभ्यासपूर्ण बोलण्यासाठी वाचन, श्रवण, मनन, चिंतन, मांडणी, तयारी, सराव या सगळ्या गोष्टीचा मिलाप लागतो आणि तुम्ही ते कराल आणि तुम्ही सुद्धा एक अभ्यासपूर्ण बोलणारे वक्ते तयार व्हाल. यासाठीचा या व्हिडिओचा अट्टहास होता. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, कीर्तनकार, प्रवचनकार, नवखे व्याख्याते आणि राजकीय मंडळी आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे, भाषण करणारे आणि भाषण शिकू इच्छिणारी मंडळी यांच्यासाठी माझे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक पुढे पाठवा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. ज्या ज्या लोकांच्या कमेंट्स आहेत मी त्या कमेंट्स वाचतो बऱ्याच लोकांच्या आणि तशा पद्धतीनं व्हिडिओसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आताही तुम्हाला जर एखाद्या विषयावर काही माहिती हवी असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की सर आम्हाला या विषयावरली माहिती हवी आहे. मी त्या विषयावरली माहिती नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. फेसबुक, इंस्टाग्रामला सुद्धा लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.